शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा जो आपण केळीचा घड पाहतोय, हे पाहून तुम्हाला काय वाटतंय, ही कोणत्या जातीची केळी असतील? तर ही इतर कोणत्याही जातीची केळी नसून ही आपली देशी केळी आहेत. आणि यानंतर तुम्हाला पुढचा एक प्रश्न असा पडला असेल की या केळाची फुगवण एवढी कशी काय, लांबी एवढी कशी काय, यासाठी कोणते स्टेरॉइड किंवा हार्मोन्स यांचा वापर केला असेल काय? तर मित्रांनो, यासाठी कोणतेही स्टिरॉइड्स किंवा हार्मोन्स यांचा वापर केलेला नसून या केळीची लागवड करत असताना सुरुवातीला बेसोडोसमध्ये थोड्या प्रमाणात सिंगल सुपर फॉस्फेट, त्याचबरोबर नेचर्स गोल्ड, त्याचबरोबर एस ओ पी या खतांचा आपण यासाठी बेसोडोस दिलेला आहे. त्यानंतर आपण द्राक्ष बागेला जी सिंगल सुपर फॉस्फेट, त्यामध्ये सल्फ्युरिक ॲसिड, फॉस्फरिक ॲसिड अशी जी निवळी देत असतो, त्या निवळीचा राहिलेला गाळ आपण याच्या बोधावरती टाकून दिलेला होता. त्याचबरोबर यासाठी आपण पंधरा ते वीस दिवसाच्या अंतराने यासाठी मॅक्झी रूट, मॅक्झिसॉल, मॅक्झिविटा, मॅक्झिमिनो यासारख्या प्रोडक्टची आळवणी देतो. त्याचबरोबर पंधरा ते वीस दिवसातून आपण याला मायक्रोविट डी एफ, त्याचबरोबर एस चोवीस, त्याचबरोबर कॉन्फिगर अशी देखील आळवणी आपण याला करत असतो. त्याचबरोबर फवारणीमधून आपण यासाठी सुपर विटॅमॉल, मॅक्झी रिच, मॅक्झी फ्रूट, मायक्रोविट डी एफ, फ्रूटफुल यासारख्या प्रोडक्टचा वापर करून आपण एवढी लांबी आणि फुगवण मिळवू शकलो. आपण देखील या सर्व प्रोडक्टचा वापर करून देशी केळांची लांबी किंवा फुगवण अशा प्रकारे मिळवू शकतो. केळीच्या पिकाबद्दल अधिक माहिती हवी असल्यास आम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.